नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 7वी मराठी पाठ क्रमांक 9 वाचनाचे वेड या पाठाचा उर्वरित भाग. शाळेत गेल्यानंतर तिने आपण काल आईला काय आणि कशी मदत केली ते सांगितले आणि सोबत एक कथाही ऐकवली. तिने आजपर्यंत कधीच अवांतर वाचन केले नव्हते. तिच्यातला हा आमूलाग्र बदल सर्वांना आनंद देणारा होता. वर्गात प्रथम बाईंनी आईला मदत केली म्हणून अभिनंदन केले आणि नंतर तिने वर्गात एवढी छान गोष्ट सांगितली म्हणून कौतुकाने तिच्या पाठीवर शाबासकी दिली. विद्यार्थी मित्रांनो, या पूर्वीच्या पाठाच्या भागामध्ये आपण पाहिले होते, सोनालीला पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त काहीही वाचनाची आवड नव्हती, तर तिला अवांतर वाचनाची आवड लागावी यासाठी तिच्या आईने एक युक्ती केली. तिच्या हातामध्ये एक कथेचं पुस्तक दिलं होतं आणि यातली एक छानशी कथा मला तू शोधून दे असं सांगितलेलं होतं. आईला कथा शोधून द्यायची म्हणून सोनालीनं सर्व कथा वाचल्या. या कथा वाचताना तिला उत्सुकता सतत लागून राहिली, त्यामुळं त्यामध्ये एक प्रकारची आवड निर्माण झाली आणि त्यानंतर तिनं आपण आईला मदत केली हे तिच्या वर्गात येऊन सांगितलं. त्याचबरोबर एक छानशी कथासुद्धा ऐकवली. खरं तर तिनं आत्तापर्यंत कधीच अवांतर वाचन केलं नव्हतं, त्यामुळं तिच्यातला हा झालेला आमूलाग्र महत्त्वपूर्ण बदल सर्वांनाच आनंद देणारा होता. वर्गात आल्यानंतर तिच्या बाईंनी प्रथम सोनालीनं आईला मदत केली म्हणून तिचं अभिनंदन केलं आणि नंतर तिनं वर्गात एवढी छान गोष्ट सांगितली म्हणून कौतुकानं तिच्या पाठीवर शाबासकी दिली. अर्थातच सोनालीच्या आईनं केलेली ही युक्ती खरी ठरते का किंवा सोनालीला वाचनाची खरंच आवड लागते का हे आपण या पाठाच्या शेवटच्या परिच्छेदामध्ये पाहणार आहोत. पण आपल्या बाईनं आपलं कौतुक केलं आणि त्याचबरोबर शाबासकी दिली म्हणून सोनालीला खूप आनंद झाला होता. सोनालीला आज खूप खूप आनंद झाला होता. तिने आता घरातल्या, शाळेतल्या, वाचनालयातल्या अनेक पुस्तकांचे वाचन करायचे ठरवले होते. आईने सांगितल्याप्रमाणे तिने एक वही केली होती. त्यामध्ये ती आवडलेल्या ओळी किंवा एखादा प्रसंग लिहून ठेवत असे. सोनालीला प्रोत्साहन देण्यासाठी बाबांनी तिच्या वाढदिवसाला एक छानसे पुस्तक तिला भेट दिले आणि सोबत तिच्या वर्गातील साऱ्याच मुलामुलींना एक एक पुस्तक भेट स्वरूपात दिले. सोनालीला आता पुस्तक वाचत जा असे सांगण्याची गरजच उरली नव्हती. विद्यार्थी मित्रांनो, आईची उक्ती सफल झाली होती. वर्गात बाईंनी कौतुक केल्यामुळं, पाठीवर शाबासकी दिल्यामुळं सोनालीला आज खूप खूप आनंद झाला होता. आणि आता घरातल्याच नव्हे तर शाळेतल्या सुद्धा वाचनालयातील अनेक पुस्तकांचं वाचन तिनं करायचं ठरवलं होतं. तिच्या आईने सांगितल्याप्रमाणे तिने एक वही केली होती आणि एखादं पुस्तक वाचल्यानंतर त्या पुस्तकातील आवडलेल्या ओळी किंवा एखादा प्रसंग ती त्या वहीमध्ये लिहून ठेवत असे. सोनालीला वाचनाची आवड लागलेली आहे, त्यामुळं वाचनासाठी तिला सतत प्रोत्साहन मिळावं यासाठी तिच्या बाबांनी तिच्या वाढदिवसाला एक छानसं पुस्तकसुद्धा तिला भेट दिलं आणि त्याचबरोबर तिच्या वर्गातील सर्वच मुलामुलींनासुद्धा असंच एक एक पुस्तक भेट स्वरूपात दिलं.
आता सोनालीला पुस्तक वाचत जा असं सांगण्याची गरजच उरली नव्हती. तर अशा प्रकारे सोनालीच्या आईची युक्ती सफल झाली होती आणि सोनालीला सुद्धा अवांतर वाचनाचं वेड लागलेलं होतं. वाचनाचं वेड म्हणजे वाचनाची आवड, वाचनाचं व्यसन की जे खूप चांगलं आहे. पुस्तक आपले खूप चांगले मित्र असतात जे आपल्याला आवश्यक असणारं ज्ञान देतात. पुस्तक रूपाने आपल्याला एखाद्या व्यक्तीचा अनुभव पाहावयास मिळतो. त्यामुळं वाचन करणं ही काळाची गरज आहे. इतकंच नाही तर हे वाचन फक्त पाठ्यपुस्तकांचंच असू नये, तर त्या व्यतिरिक्त सुद्धा असावं. अशा प्रकारे सोनालीला वाचनाची आवड निर्माण झाली आणि रिकाम्या वेळेत ती अवांतर वाचन करू लागली. धन्यवाद.